नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांच्या बाबतीत खळबळजनक वक्तव्य केलेलं आहे, खळबळजनक दावा केलेला आहे. त्या संदर्भात मी आपल्याला या ठिकाणी बोलणार आहे. परंतु अंजलीताई दमानिया या महाराष्ट्रामध्ये सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ओळखले जातात. ज्याच्या विरोधात भ्रष्टाचार असतील किंवा गंभीर स्वरूपाचे आरोप असतील किंवा त्यामध्ये काहीतरी तथ्य आहे परंतु त्याच्यावर कारवाई होत नाही असं ज्यावेळेस वाटतं, असेच प्रकरण घेऊन अंजलीताई दमानिया या मैदानात उतरतात, न्यायालयीन लढाई लढतात आणि पोलीस विभागाच्या माध्यमातून कारवाया सुद्धा त्या करतात, अशीच त्यांची ओळख आहे. सध्या त्या चर्चेत आलेल्या आहेत. त्याचं कारण आहे की beed जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण आणि क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे, या हत्येचं प्रकरण संपूर्ण राज्यात गाजतंय, कानाकोपऱ्यामध्ये त्याचे पडसाद उमटतायत आणि संतोष देशमुख यांची कन्या वैभवी हिनं जे जाहीरपणे माध्यमांच्या समोर एक आवाहन केलं होतं की माझ्या वडिलांना न्याय देण्यासाठी समाजातल्या प्रत्येक घटकानं मला साथ द्या, मला बळ द्या, मला ताकद द्या आणि माझ्या वडिलांचे जे हत्यारे असतील किंवा ज्यांनी त्यांचा हत्या केलेली, खून केलेला आहे त्यांना फाशीची शिक्षा देण्यासाठी मला सहकार्य करा, अशी ज्यावेळेस भावनिक आणि आर्त हाक माध्यमांच्या माध्यमातून वैभवी देशमुख हिनं ज्यावेळेस व्यक्त केली होती, ही ऐकल्यानंतर अंजलीताई दमानिया यांनी थेट beed गाठलेलं आहे. बीडमध्ये त्या ठाण मांडून बसलेल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर त्यांनी आंदोलन सुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे. दोन मागण्या त्यांनी या ठिकाणी लावून धरल्या होत्या आणि ती एक पहिली मागणी अशी होती की यामध्ये वाल्मीक कराड जे की खंडणीच्या प्रकरणामध्ये आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करा आणि त्यांनाही चौकशीनंतर या 302 प्रकरणामध्ये त्यांचा काय संबंध आहे हे जाहीर खुलासा त्या ठिकाणी करा. आणि दुसरी मागणी त्यांची होती की या घटनेमध्ये आरोपी जे आहेत हे मंत्री असलेले धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते आहेत, वाल्मीक कराड हे त्यांच्या अत्यंत जवळचे आहेत, त्यामुळे धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्या, म्हणजे या प्रकरणाची सखोल आणि सविस्तरपणे पारदर्शक चौकशी होऊ शकते. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि वाल्मीक कराड यांना अटक या दोन मागण्या त्यांनी लावून धरल्या होत्या. आणि यानंतर माध्यमांच्या समोर बोलताना त्यांनी अनेक प्रकरणं बाहेर काढले आणि beed जिल्ह्यामध्ये विशेषतः परळी मतदारसंघामध्ये जी काही दहशत त्या ठिकाणी निर्माण केली जाते, त्या ठिकाणी सामान्य लोकांना त्रास देण्याचा जो अतिरेक केला जातो याविषयी सुद्धा त्यांनी आवाज उठवलाय. परंतु त्यांनी हा आवाज उठवत असताना त्यांना सुद्धा अनेक कार्यकर्त्यांनी धमक्या दिलेल्या आहेत. विशेष म्हणजे धनंजय मुंडे असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील यांच्या कार्यकर्त्यांनी मला धमक्या दिल्यात असं त्यांनी माध्यमांशी या ठिकाणी बोलताना सांगितलंय. त्याचे सोशल मीडियावरचे स्क्रीनशॉट असतील किंवा झेरॉक्स कॉपीज असतील त्यांनी पत्रकारांच्या सुद्धा हातामध्ये दिलेले आहेत. अनेकांच्या नावाचा खुलासा सुद्धा केलाय. परंतु याही पुढचं एक गंभीर प्रकरण त्यांनी बोलून दाखवलंय. एका माध्यमाला मुलाखत देत असताना त्यांनी असं सांगितलंय की 2015 मध्ये पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात एक फाईल स्वतः धनंजय मुंडे हे माझ्याकडे घेऊन आले होते असा खळबळजनक दावा त्यांनी केलेला आहे. मित्रांनो, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं दुःखद निधन झालं होतं आणि त्या निधनामध्ये पंकजाताई मुंडे या अत्यंत हतबल झाल्या होत्या. दयनीय परिस्थिती त्यांची निर्माण झाली होती, कारण छत्र त्यांच्या डोक्यावरचं हरवलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये beed जिल्ह्यातल्या सामान्य 18 पगड जातीतल्या सगळ्या लोकांनी मुंडे परिवारावर आपलं प्रेम दाखवलं आणि पंकजाताई मुंडे यांना विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आमदार झाल्यानंतर राज्याचं मंत्रीपद सुद्धा मिळालं होतं. सन 2015ला पंकजाताई मुंडे या राज्यामध्ये मंत्री होत्या आणि याच कालावधीमध्ये त्यांना घेरण्यासाठी विरोधी पक्षात असलेल्या अनेक नेत्यांनी वेगवेगळे आरोप पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात केले होते आणि त्यामध्ये सगळ्यात पुढे होते ते म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे विरोधी पक्षामध्ये होते आणि त्यांनी पंकजाताई मुंडे या भ्रष्टाचारी आहेत किंवा यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप कशा पद्धतीने आहेत या संदर्भात आरोप केले. अनेक प्रकरणं त्यांनी बाहेर काढण्याचं त्या ठिकाणी बोलून दाखवलं. या सगळ्या घटना आपल्याला माहिती आहेत. पंकजाताई यामधून सुद्धा ताऊन सलाखून गेलेल्या आहेत हेही आपण पाहिलेलं आहे. परंतु अंजलीताई दमानिया यांनी 2015 मध्ये जी घटना घडली त्याचा खुलासा आता केलाय. त्यांनी असं सांगितलं की 2015 मध्ये तेजस ठक्कर यांचा मला फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की धनंजय मुंडे हे आणि मी तुम्हाला भेटू इच्छित आहेत, आम्हाला काही माहिती तुम्हाला द्यायची आहे, तर तुम्ही बाहेर येऊ शकता का? तर अंजलीताई दमानिया यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी कुणालाही बाहेर भेटत नाही, तुमचं काय काम असेल, काय म्हणणं असेल ते माझ्या घरी या आणि मला सांगा. त्यानंतर धनंजय मुंडे हे स्वतः आणि तेजस ठक्कर हे दोघंही अंजलीताई दमानिया यांच्या घरी गेले. अंजलीताई दमानिया यांनी त्यांना चहापाणी केलं, नाश्ताही केला आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी त्यांच्याकडे काही फाईल्स ह्या अंजली दमानिया यांकडे दिल्या आणि त्यांना सांगितलं की पंकजाताई मुंडे यांच्या या फाईल्स आहेत, या तुमच्याकडे ठेवा, याचा अभ्यास करा आणि यावरती तुम्हाला काय जी प्रतिक्रिया द्यायची असेल किंवा आवाज उठवायचा असेल तो उठवा. म्हणजे ही फाईल जी होती ती पंकजाताई मुंडे यांच्या विरोधातली होती. त्यांचे नेमके कोणते प्रकरण या फाईलमध्ये होते आणि हे अंजलीताई दमानिया यांनी का उठवावेत समाजा माध्यमांमध्ये किंवा याविषयी का आंदोलन करावं असं धनंजय मुंडेंना का वाटलं, हा प्रश्न आता या ठिकाणी निर्माण होतोय. परंतु यावेळेस अंजलीताई दमानिया यांनी स्पष्टपणे सांगितलं की अशी कुणीही माहिती दिली किंवा फाईल दिली आणि जर कुणाच्या विरोधात आवाज उठवायला सांगितलं तर मी असं काम करत नाही. मला जर प्रामाणिकपणे एखाद्यावर अन्याय होतो असं वाटलं किंवा कोणी जाणीवपूर्वक अन्याय करतो असं जर वाटलं तर त्यासाठी माझ्या मनाला पटलं तर मी आंदोलन करते आणि त्याविषयी बोलते. तुम्ही माझ्याकडे फाईल दिल्यात, मी याविषयी बोलणार नाही असं म्हणून त्या पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात दिलेल्या फाईल आणि जी प्रकरणं होती ती अंजलीताई दमानिया यांनी स्वतःकडे ठेवून घेतली, मात्र त्यावरती आवाज उठवला नाही. हे सांगताना अंजलीताई दमानिया यांनी स्पष्टपणे सांगितलं की धनंजय मुंडे हे माझ्याकडे पंकजाताईंच्या विरोधातल्या फाईल घेऊन आल्या होत्या, हे पंकजाताई मुंडे यांना अद्यापपर्यंत माहिती नाही असा सुद्धा खुलासा त्यांनी केलेला आहे. मित्रांनो, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं दुःखद निधन झालेलं, पंकजाताईंचं कुटुंब त्या ठिकाणी विखुरलेलं आणि पंकजाताईंवर या ठिकाणी अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली असताना, डोक्यावरचं छत्र हरवलं असताना कसं तरी त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं होतं आणि त्याच वेळी त्यांचं मंत्रिपद जावं, त्या अडचणीत याव्यात, किंबहुना त्यांची चौकशी लागली तर त्या जेलमध्ये सुद्धा जाऊ शकतात, अशा संदर्भातले अनेक प्रकरणं महाराष्ट्रामध्ये चर्चेला जात होते. आणि त्याच वेळी धनंजय मुंडे यांनी पंकजाताईंच्या विरोधात असलेली प्रकरणांची फाईल ही थेट अंजलीताई दमानिया यांच्या घरी जाऊन तेजस ठाकरे यांच्या सोबत जाऊन ती त्यांच्याकडे दिली होती आणि याविषयी तुम्ही आवाज उठवावा अशी विनंती सुद्धा केली होती. असं नेमकं या फाईलमध्ये काय होतं, अशी कोणती प्रकरणं होती की जी धनंजय मुंडे विरोधात असताना सुद्धा पंकजाताई मुंडेंच्या विरोधात बोलू शकत नव्हते किंवा त्या पद्धतीनं मांडू शकत नव्हते? त्यांना एका सामाजिक प्रामाणिक सामाजिक कार्यकर्ते असलेल्या अंजलीताई दमानिया यांनी ती प्रकरणं उठवावीत किंवा त्याविषयी आवाज उचलावा असं वाटत होतं. ही सगळं आता चर्चेत या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून अंजलीताई दमानिया यांनी जो आरोप केलेला आहे, जो खुलासा केलेला आहे, आरोपही नाही थेट खुलासा त्यांनी केलेला आहे की तेजस ठक्कर आणि धनंजय मुंडे हे माझ्याकडे आले आणि पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात माझ्याकडे फायली दिलेल्या आहेत. आता या नेमक्या फाईल काय होत्या, प्रकरणं काय होते आणि पंकजाताई मुंडे यांना मंत्रिपदावरून हटवायचं, त्यासोबतच राजकारणातून सुद्धा त्यांना त्या ठिकाणी बाजूला करायचं, हाच प्रयत्न यामध्ये असू शकतो, याशिवाय दुसरा काही असू शकत नाहीये. आज आपल्याला परिस्थिती beed जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणामध्ये जे आरोपी त्या ठिकाणी निष्पन्न झालेले आहेत किंवा जे आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत, हे सगळेच्या सगळे आरोपी वाल्मीक कराड यांच्या संपर्कातले आहेत, त्यांच्या संबंधातले आहेत आणि विशेषतः ते मंत्री असलेल्या धनंजय मुंडे यांचे सुद्धा कार्यकर्ते आहेत, ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. अशा वेळेला धनंजय मुंडे हे आता beed जिल्ह्यामध्ये अडचणीत आलेले आहेत. खरं म्हणजे जर पंकजाताई मुंडे यांच्या विरोधातल्या फाईल्स त्यावेळी धनंजय मुंडे हे जर अंजली दमानिया यांना देत असतील तर आज तर खऱ्या अर्थानं धनंजय मुंडे हे या प्रकरणात अडचणीत आलेले आहेत, वाल्मीक कराड अटक झालेले आहेत, जवळपास आणखी 7 आरोपी हे पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. अशा वेळेला पंकजाताई मुंडे यांनी beed जिल्ह्यातल्या मंत्री म्हणून विधान परिषदच्या सदस्य तर आहेत पण त्या मंत्री आहेत आणि ज्या कार्यकर्त्याची हत्या झालेली आहे संतोष देशमुख हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि त्यानं पंकजाताई मुंडे यांचंच काम केलेलं आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. माझ्या या लेकराला पोलीस आणि मुख्यमंत्री Devendra Fadanvis न्याय देतील अशी त्यांनी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. परंतु यापुढे जाऊन पंकजाताई मुंडे यांनी आवाज उठवणं गरजेचं आहे आणि संतोष देशमुख कुटुंबियाला म्हणजेच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची जी हत्या झालेली आहे त्याला सुद्धा न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणं गरजेचं आहे. कारण त्यांच्या विरोधात ज्या माणसानं, ज्या व्यक्तीनं फाईल दिलेली आहे, तक्रार केलेली आहे, आज तीच व्यक्ती या ठिकाणी अडचणीत आलेली असताना पंकजाताई मुंडे मात्र या प्रकरणावरती शांत आहेत. म्हणजे नेमकं अंजलीताई दमानिया यांच्याकडे जी फाईल दिली आहे, प्रकरण दिलेले आहे, हे किती गंभीर स्वरूपाचं आहे याविषयी सुद्धा जनसामान्यांमध्ये चर्चा आहे. मित्रांनो, या फाईलमध्ये नेमके काय प्रकरण होते हे सुद्धा आपल्याला माहिती मिळेल, तेव्हा मी निश्चितपणे DS न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवेल. परंतु हे जे काही प्रकरण वरवर दिसत होतं ते वरवरती नाहीये, ते गंभीर स्वरूपाचं आहे. पंकजाताईंच्या विरोधात धनंजय मुंडे यांनी रोखठोकपणे अत्यंत अंजलीताई दमानिया यांचा आधार घेण्यापासून सगळे प्रयत्न केले, हेच या ठिकाणी उघडकीस येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की धनंजय मुंडे यांनी पंकजाताई मुंडे यांच्या विरोधातली कोणत्या प्रकरणाची फाईल अंजलीताई दमानिया यांना दिली असेल आणि अंजलीताई दमानिया यांनी एवढी प्रकरणाची फाईल आली असताना सुद्धा पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात का बरं आवाज उठवला नसेल? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असल्याने अत्यंत अभ्यासू असते. मित्रांनो, जाताना एक विनंती करेल, DS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि DS news ही सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत पोहोचवते. समाज प्रबोधनासाठी DS news काम करते, यामध्ये तुमचाही हातभार महत्त्वाचा आहे. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.